नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे. vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
चिपळूणमधील नामांकित लाईफ केअर हॉस्पिटल 11व्या वर्षात पदार्पण करीत असून या निमित्ताने रुग्णांना अधिकाधिक सेवा सुविधा देता याव्यात यासाठी अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असे नवीन आयसीयू युनिट सुरू करीत असल्याची माहिती हॉस्पिटलचे MD आणि जनरल सर्जन डॉक्टर इसहाक खतीब आणि प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर समीर दळवी यांनी दिली. यावेळी त्यांच्याबरोबर डॉक्टर विष्णू माधव, डॉक्टर हुजरे, डॉक्टर शोएब खतीब, डॉक्टर नदीम खतीब, डॉक्टर हुझेफा खतीब आदी डॉक्टर्स उपस्थित होते.
नमस्कार, गुड आफ्टरनून. आज जानेवारी 2025मध्ये आम्ही आता 11व्या वर्षात पण पदार्पण करतो आणि आता ह्या वर्षी, दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी नवीन काहीतरी अपग्रेडेशन आमच्या हॉस्पिटलचं करत असतो. ह्यामध्ये ह्या वर्षी जे आहे ते आम्ही दोन गोष्टी ॲक्च्युली केल्या. एक आहे, आमची लॅब अपग्रेड केली, अगदी स्टेट ऑफ the art आहे ती सुद्धा, पण त्यावेळेस आम्ही काय फंक्शन नाही केलं. आणि थोडंसं आयसीयू जे आहे ती सुरुवात जी आम्ही केली होती ती एक छोट्याशा आयसीयूनी सुरुवात केली होती आणि आता त्याला NABH नॉर्म्सच्या अनुसार जे आयसीयू जसं असतं ते जर तुम्ही बघितलं की एक पेशंटसाठी जेवढी जागा गरजेची असते आणि जे आपल्याला इन्फेक्टेड पेशंट असतात त्यांना वेगळं बाहेर त्यांना ठेवणं आणि इथं जे मॉनिटरिंग सिस्टम जे आहे ते फक्तच तिथं सेंट्रल मॉनिटरवर नाही आहे. उलट आमचे जे कन्सल्टंट आहेत डॉक्टर दळवी आणि डॉक्टर हुजरे, त्यांच्या पॉकेटमध्ये पण ते त्यांचं हे असणार आहे. त्यांच्या मोबाईलवर त्याचं पूर्णपणे तिथं रिडिंग्स कुठल्याही पेशंटची कुठल्याही क्षणी ते बघू शकतात आणि त्याप्रमाणे तिथं ट्रीटमेंटमध्ये चेंजेस आणू शकतात. हा जो आहे मुद्दा, त्याच्यामुळे पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये भरपूर काय फरक पडणार आहे. परत ॲक्च्युली जर बघितलं तर मी स्वतःसुद्धा आयसीयूमध्ये राहिलेलो आहे आणि आयसीयू किंवा ऑन्को ह्या गोष्टी अशा असतात ज्याच्यामध्ये पेशंट जो आहे तो एवढा डिप्रेस्ड असतो की त्याला आतमधून कधी बाहेर निघेन असं वाटतं आणि आतमध्ये ॲक्च्युली म्हणजे ते एक प्रकारचं कोंडल्यासारखं त्याचा जीव त्याचा वाटत असतो. मी हे स्वतःहून दोन वेळा मला वाटतं हे केलेलं आहे माझ्या आयुष्यात आतापर्यंत. तर ह्यासाठी आयसीयू जे असतो तो थोडासा जरा चांगल्या क्वालिटीचा असावा आणि तिथं असल्यानंतर पेशंटचं डिप्रेशन थोडंसं कमी असावं. त्यासाठी थोडंसं जे आतमधलं जे तुमचं इंटिरियर्स वगैरे जे आहे ते सुद्धा चांगलं असणं गरजेचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांच्या डोक्यात होत्या, म्हणून आम्ही हे इथं आयसीयू बनवलं आणि त्याला एक्सपांडसुद्धा केलं. खाली आमच्या इथं आयसीयूमध्ये 13 बेड्स होत्या.
आता आम्ही जे आयसीयू इथं स्टार्ट केलेलं आहे त्याच्यामध्ये 2 आयसीयू केलेले आहेत. एक हे आयसीयू जे की मेडिकल वेल इक्विप्ड आयसीयू असणार आहे आणि त्याच्यातला 15 बेड आहेत आत्ता, आणि अजून एक 10 बेडचा आयसीयू ह्याच फ्लोअरवर त्याच्या समोरच्या बाजूला आम्ही स्टार्ट केलेला आहे. तिथं सुद्धा व्हेंटिलेटर असणार आहे, मॉनिटर असणार आहे, डॉक्टर असणार, सगळंच काय असणार आहे. काही तिथं थोडंसं फरक असणार, ते मुद्दामून आम्ही ठेवलेलं आहे. कारण आत्तापर्यंत मी नेहमीच सांगत आलो, जेव्हापासून 10 वर्षापासून आपण सुरुवात केली तेव्हापासून, की आपण इथं जे हॉस्पिटल्स खोलतो आणि एक कॉर्पोरेट लेवलला हॉस्पिटल खोललं जातं त्याच्यातनं फरक असतो. आम्ही जे हॉस्पिटल खोलतो त्याच्यामध्ये आम्ही पेशंटच्या फायनान्सचा पण विचार करतो आणि त्याचबरोबर त्यांना चांगल्यात चांगली ट्रीटमेंट कसं द्यावं ते पण आम्ही विचार करतो. आज आम्हाला जर तुम्ही बघितलं कॉर्पोरेटपेक्षा जास्त महाग आम्हाला ह्या मशिनरीज पडतात, पण तरीसुद्धा आम्ही आता असं केलेलं आहे की ह्या 2 आयसीयू ठेवून इथं फारसा त्याच्यातला वाढ न करता इथल्या आत्ताचे जे दर आहेत त्याच्यात अजिबात नाहीच्या बरोबर कुठेतरी काय वाढ झाली तर होईल, पण मेन आहे की आत्ता असणाऱ्या आयसीयूपेक्षा 1000 रुपये कमीमध्ये त्या आयसीयूमध्ये आम्ही पेशंटला ठेवणार आहोत. कारण गरीब पेशंट जे आहेत त्यांना त्याचा कुठलाही दणका नको बसायला. ट्रीटमेंटमध्ये डॉक्टरच बघणार आहेत, डॉक्टर दळवी आणि डॉक्टर होजरेच बघणार आहेत, आणि आमचं जे मॉनिटरिंग सिस्टम वगैरे आहे ते थोडीशी फक्त तिथंच एवढंच आहे की जे सेंट्रल आहे तेवढं नाही आहे. होऊ शकतं पुढं मागे गेल्यानंतर आम्ही हेच जे आहे ते तिथं सुद्धा आम्ही सुरुवात करू शकतो. तर मेन आम्हाला आयसीयू जे गरजेचं होतं त्याचं मी तुम्हाला कारण सांगितलं की एक एन्व्हायरमेंट चांगला असावा आणि NABHच्या अनुसार असावा, आणि त्याच्यातला जे आहे पूर्ण सेंट्रल आपल्याकडे AC आहे, त्याच्यामुळे इन्फेक्शन रेट कमी होऊन जातो. आपल्याकडे स्वतःचं ऑक्सिजन प्लांट आहे आणि त्याच्या कारणाने कधीही काहीही प्रॉब्लेम जसे मागे कोविडमध्ये झाले काय झाले तसे काही उद्भवणार नाही. आणि हे सगळं असताना स्टाफसुद्धा आम्ही चांगल्यात चांगला ठेवायचा आम्ही प्रयत्न करतो. हे सगळं आपल्या आता व्यवस्थितपणे आता हे चाललेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही जर आपण बघितलं तर गेल्या 3 वर्षामध्ये आपण इथं खालच्या हॉस्पिटलमध्ये आपल्या खालच्या ICUमध्ये जवळपास 1000+ रुग्णांना आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे आपण ट्रीटमेंट्स दिलेले आहेत. एन्जिओप्लास्टी होते, आपण थ्रोम्बोलायझेशन होतोय, आपल्याला स्ट्रोक्सचे पेशंट केले जातात. स्ट्रोकमध्ये जर 6 तासाच्या आतमध्ये जर पेशंट येतोय
4 तास.
4 तासाच्या आतमध्ये जर पेशंट येतोय तर त्याला आपण जसं एन्जिओप्लास्टीमध्ये क्लॉट डिझॉल्व्ह केला जातो तसंच स्ट्रोकमध्ये पण क्लॉट डिझॉल्व्ह केला जातो, पण तिथं ते 4 तासाचे लिमिटेशन्स आहेत आणि दुर्दैवाने आपल्याकडे 4 तास असेच कुठेतरी वाया जातात आणि नंतर मग आपल्याला असं वाटतं की अरे बाबा, अजून ह्या पेशंटला अजून काही इम्प्रुव्हमेंट नाही आलेला आहे. त्यासाठी हा एक मेसेज जर कुणाला गेला की जर का आपण लवकरात लवकर 4 तासाच्या आतमध्ये जिथं हे थ्रोम्बोएम्बोलायझेशन होतं तिथं जर आपण आणलं तर पेशंटला बऱ्यापैकी खूप छान रिकव्हरी मिळू शकते आपल्याला. त्याचबरोबर आपण एन्जिओप्लास्टी बरोबरच पेसमेकर वगैरे सुद्धा आपण 3 टाकलेले आहेत. गेल्या वर्षभरा याच्यातला 3 वर्षातला 179 आपण एन्जिओप्लास्टीज केलेल्या आहेत, 3 जे आहेत ते पेसमेकर्स आपण टाकलेले आहेत. असे बऱ्याच प्रकारचे आपण वेगवेगळे ट्रीटमेंट आपण इथं करतो. त्याचबरोबर डायलिसिस युनिट पण इथं बाजूलाच आहे, म्हणजे एकच फ्लोअरवर सगळंच काय जिथे असणार आहे, जिथे की आपल्याला व्यवस्थितपणे एकच कॉम्प्लेक्समध्ये पूर्णपणे ट्रीटमेंट मिळू शकते. अजून दुसरा काय आहे? हां, ह्याच्यात फक्त आम्हाला अजून एक पुढची स्टेप जर तुम्ही विचारली, होऊ शकतं की पुढच्या वर्षीसाठी जो आमच्या लोकांचा जो ड्रीम आहे की भरपूर वेळा आम्ही बघितलं तर जो नेक्स्ट इयरमध्ये जो आमचा एक हे आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण आपली एक कार्डियक ॲम्ब्युलन्स घ्यायची. इन्व्हेस्टमेंट मोठी आहे, कारण तिथं आम्ही मॅनेज करू शकतोय, कारण हे सगळे इक्विपमेंट असतात. हे इक्विपमेंट असतात म्हटल्यानंतर कुठलं खराब झालं तर आम्ही इथलं टाकून तिथं आम्ही त्याला चालवू शकतोय. आणि डॉक्टर्स जे असतात, जे आमच्या इथं काम करतात, त्यातला कुठला तरी एक डॉक्टरला आम्ही पाठवू शकतो. त्या सगळ्या गोष्टी आता आमच्या डोक्यात आहेत. म्हणजे मला असं वाटतं एवढं केल्यानंतर एक कार्डियकच्या हिशोबी पूर्णपणे होईल, सगळ्या सुविधा एकच याच्या खाली आपल्याला देता येतील.
सरांनी स्वतःबद्दल काहीच नाही सांगितलं. ते पण बऱ्याच केसेस, सर्जरीज उत्तमरित्या पार पडतायत. म्हणजे गॉल ब्लॅडरच्या सर्जरीज आहेत, कठीण सर्जरीज असतात, काही हेड इंजुरीचे पेशंट असतात, ॲक्सिडेंटचे पेशंट असतात. त्यांनी आमच्या दोघांचं नाव घेतलं, माझं आणि डॉक्टर वजरेंचं, पण हे ॲक्सिडेंटचे केसेस हे आणि खतीब सर आणि माधव सरच हँडल करतात. त्यामुळे बरेचसे सिरियस पेशंट पण याच्यातून बाहेर काढलेले आहेत. कारण ॲक्सिडेंट झाला तरी मला फोन येतो, त्यामुळे आता मी सगळ्यांना जाहीरपणे सांगतो की खतीब सरांना पण फोन जाऊ दे. तर म्हणजे नुसतंच कार्डियाक आणि नुसतं मेडिकल आयसीयू म्हणण्यापेक्षा मल्टी स्पेशालिटी जसं हॉस्पिटलमध्ये जसं आयसीयू असतं तसं आहे. अगदी कॅन्सरपासून हार्टपर्यंत सगळंच, ॲक्सिडेंटपासून पोटाचे ऑपरेशन म्हणा, हातापायाचे ऑपरेशन म्हणा, हे सगळेच आपल्याकडे होतात, फ्रॅक्चरचे होतात. आणि त्या ऑपरेशन्स नंतर कधी कधी एक 24 तास आपल्याला एक व्यवस्थित मॉनिटरिंग लागते, आयसीयू मॉनिटरिंग म्हणा. वयस्कर पेशंट असतात, कोणाचं हार्ट मोडलेलं आहे, कोणाचं मोठं ऑपरेशन झालेलं आहे, तर त्या पहिल्या 24 तासात ऑपरेशन नंतर तो जो गोल्डन पिरियड आपण म्हणतो त्या पिरियडमध्ये त्यांना व्यवस्थित मॉनिटरिंग लागते. अशा प्रकारे आपण सगळं आयसीयू, त्याला आयसीयूची गरज लागते, तेही आपण पार पाडतो.
कार्डियक ॲम्ब्युलन्स खरंच गरज आहे आपल्या शहराला.
बाकी आपण जर बघितलं तर फक्त म्हणजे आयसीयू बद्दलच मी जास्त बोलत होतो, पण बाकी सुद्धा सुविधा ज्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही पुढे चाललोय. ऑर्थोपेडिक्समध्ये आता जे आहेत एकाचे दोन झालेले आहेत आणि दोन टीम होऊन आता जे आहेत ते जॉईंट रिप्लेसमेंट वगैरे पण आपल्याकडे सर्जरीज बऱ्यापैकी झालेल्या आहेत आता आणि रिझल्ट्स चांगले निघत आहेत आणि ते सुद्धा आता वाढीवर जातील. आणि त्यात सुद्धा जेवढं पण काय आपल्याला चांगल्यात चांगल्या कमीत कमी दरामध्ये चांगल्यात चांगले हे करता येतील ते डॉक्टर विष्णू माधव आणि डॉक्टर हुझेफा या दोघांच्या याने ते पार पडते. सर्जरीमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आम्ही इथं करतो जे की कोण करत नाही. आम्ही करतो म्हणजे त्याच्यात आमचं मोठं पण नाही आहे. आम्ही जे सेटअप आता आपण इथं बघतोय, हे सेटअप असल्यानंतर डेअरिंग वाढते आणि आपण कुठेतरी काम करू शकतोय. आज जर कुणाला रक्ताच्या उलट्या झाल्या आणि तिथं आतमध्ये जर रक्ताच्या नळ्या फाटलेल्या असल्या, काय असल्या, तर आता इथं कुठंच त्याची सोय नाही आहे. तर ते सुद्धा एंडोस्कोपिकली आता कम्प्लीट ट्रीटमेंट जे आहे, बऱ्याचशा गोष्टी आतमध्ये जे त्याला आपण केल्या जातात की व्हेरायसेस त्याला म्हटलं जातं, तर व्हेरायसेसची बँडिंग केली जाते, आतमध्ये स्क्लेरोथेरपीचे इंजेक्शन आपण देतो. आता क्लिप्स वगैरे पण आणले आहेत की आतमध्ये काय प्रॉब्लेम असला तर तिथे रक्ताच्या नळीला आपण क्लिप्स बसवू शकतो वरनच, फक्त बाहेरच्या बाहेर. अशा ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या इथं दुसरं कोणी करत नाही आहे, आपण इथं करतोय. आणि ह्याच्यातला जेवढं काय आपल्याला अजून वाढवता येईल, ज्या इमर्जन्सी ट्रीटमेंट्समध्ये जेवढं आपल्याला वाढवता येईल, आपण त्याच्यातला पुढं पुढे जातो. हे आहेत आमचे डॉक्टर हुजरे. आता हे सिनियर दळवी सर आहेत, पण आता आयसीयू जर आपण बघितलं तर त्याचा बॅकबोन आमचे हे असणार आहे, कारण ते त्यांचा अर्धाच्या पेक्षा जास्त वेळ इथंच असतो, अगदी दिवसभर इथंच पडलेले असतात आणि त्याच्यामुळे पेशंटचा खूप काय फायदा होतो.
आपल्याला हॉस्पिटलला सुरू झाल्यापासूनचे जे ते दिवस, त्यावेळेचं चिपळूण, त्यावेळेची चिपळूणची पॉप्युलेशन आणि हॉस्पिटलचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि आत्ताचं इन्फ्रास्ट्रक्चर याच्यामध्ये काम करताना किती चॅलेंजिंग वाटतंय?
सुरुवातीला जेव्हा आम्ही इथं सुरुवात केली त्यावेळेस सगळेच काही इक्विपमेंट वगैरे नव्हते. आम्ही इथं सुरुवात केली त्यावेळेस तेवढा कॉन्फिडन्स नव्हता, कारण सगळ्या हातातला इक्विपमेंट नसतात. जसं जसं आपल्या गरज गरज भासत गेली आपण त्याला मोठं मोठं करत गेलो आणि आता जे आहे ते कुठंही हात टाकायची किंवा कितीही इमर्जन्सी असली तर काहीतरी करायची आमच्यात इच्छा असते. पेशंट कसा वाचेल हे आम्ही त्याच्यातनं भरपूर काय बघतो. पेशंटचा विश्वास पण पहिल्यापेक्षा आम्ही जो बघितला आहे तो बऱ्यापैकी आमचा वाढलेला आहे आणि आम्ही त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा येऊ देत नाही आणि चांगल्यात चांगल्या प्रकारनं आम्ही त्याला हे करतो.
पहिले आम्ही इथं जेव्हा आम्ही इथं यायच्या अगोदर हेड इंजुरीचा पेशंट जर आला, कुठेतरी काहीतरी कवटी फाटलेली आहे, ब्लिडिंग आहे, पेशंट अनकॉन्शियस आहे, अशा अवस्थेतला आम्ही फक्त तिथं ट्यूब टाकली, कसं तरी केलं आणि त्याला पळवलं गेलं. कारण कधी काय होईल काय नाही आपल्याला माहिती नसायचं, CT scan हातात नसायचं, काय नसायचं. आता कसं होतं की आम्ही डेफिनेटली आपल्याला तिथं जी सुविधा देता येते ती आपण देतो. जरी अगदी संतोष प्रभूंनी ऑपरेशन केलं, जरी अगदी डॉक्टर फडके किंवा बाखलेने ऑपरेशन केलं, तरी त्यांच्यासाठी इथं मिळणारी सुरुवातीची 2 तासाच्या आतला जी ट्रीटमेंट आहे ती एवढी इम्पॉर्टंट आहे की मला वाटतं प्रभू सरांनी बऱ्याच वेळा बोललेलं पण आहे की इकडं तुम्हाला जे पण काय ट्रीटमेंट मिळाली त्याच्यामुळे तुमचा पेशंट आज चांगला झालेला आहे. आज कार्डियक प्रॉब्लेम असो किंवा हेड इंजुरी असो, त्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की सुरुवातीची ट्रीटमेंट, आणि ती जर ट्रीटमेंट व्यवस्थित नाही मिळाली तर सगळं पुढं हे होतं. आणि ती ट्रीटमेंट आम्ही आता इथं पूर्णपणे देतो, जी की कुठल्याही चांगल्यात चांगल्या सेटअपमध्ये आपल्याला देतात, चांगल्यापणे देतो आम्ही, त्याच्यातला व्यवस्थित होतो आणि त्याच्या कारणाने रिझल्ट सुद्धा चांगले आहेत.
डॉक्टर साहेब, आता तुम्ही म्हटलात की गरीब रुग्णांना आर्थिक ताण पडू नये म्हणून खाली आयसीयू जे आहे ते सुद्धा सुरू ठेवणार आहोत. त्याबरोबर आता तुम्ही नवीन युनिट सुरू केलं आहे, मग हा खालचं जो आयसीयू आहे आणि हे नवीन युनिट, त्यातलं काय तफावत असेल?
त्याच्यात तफावत अशी असेल की जर तुम्ही बघितलं तर टोटल जर आपण एक कार्डियक पेशंट आहे किंवा काय आहे तर त्याचं जसं मी तुम्हाला सांगितलं की सायकोलॉजिकल जो पण काही इम्पॅक्ट असतो एन्व्हायरमेंटचा तो इथं तुम्हाला चांगला मिळेल. थोडंसं मॉनिटरिंगला इथं फरक पडणार आहे. बाकी तुम्हाला डॉक्टर्सला किंवा ट्रीटमेंटला किंवा कन्सल्टंटच्या ह्याच्यात अजिबात काहीही फरक पडणार नाही. तिथं जे आहे सेंट्रल AC आहे, तिथं ते असणार आहे. ह्या अशा पद्धतीचेही आहे. म्हणजे कुठेही जर तुम्ही गेला तर आपल्याला 5 स्टार हॉटेलमध्ये खालच्या ह्याच्यामध्ये थोडासा जसा फरक पडतो, पण ट्रीटमेंटमध्ये फरक नाही पडणार. 5 स्टार हॉटेलच्या खाण्याच्या स्वादामध्ये फरक असेल इकडच्या स्वादामध्ये, पण इथं तो नसणार आहे. इथं ट्रीटमेंट दोघांमध्ये दोन्हीकडे सेम मिळणार आहे. फक्त काही काही इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो तुम्हाला खाली, बाकी काही नाही.
नाहीतर शेवटला असं व्हायला नको, वरच्या आयसीयू जाऊ दे नको, खालीच खालीच घ्या.
खाली खालचा आयसीयू नाही, खाली आयसीयू बंदच करणार आहे आम्ही.
इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे,
अच्छा.
बाजूला इथे आहे, 10 बेडचा आयसीयू आहे.
दोन्ही इथंच आहे. 10 बेडचा आहे.
उलट खाली आता जे मॉनिटर्स आहेत तेच सगळे मॉनिटर्स तिथे जाणार आहेत,
आता ते आयसीयू टोटली आम्ही वर आणू, वरती शिफ्ट करणार.
इकडे वरती शिफ्ट होणार आहे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.